Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महात्मा फुले जयंती उत्सव निमित्ताने शहरात भव्य मिरवणूक सोहळा. उद्या गुरुवारी 11 एप्रिल रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त रणांगण युवा प्रतिष्ठान, प्रेरणा प्रतिष्ठान याच्या वतीने पारंपरिक भव्य मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते दिल्ली गेट वेस या मार्गावरून मिरवणूक काढली जाणार आहे. अहिल्यानगर वासियांनी या मिरवणूक सोहळ्यामध्ये हजेरी लावण्याचे आवाहन जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahilyanagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.